पालकमंत्री विखेंच्या आश्वासनानंतर निलेश लंकेंचं आंदोलन स्थगित, 3 दिवसांपासून जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर ठोकला होता मुक्काम. खासदार निलेश लंके यांच्या नेतृत्वाखाली गेल्या 3 दिवसांपासून कांदा आणि दूध दराच्या प्रश्नासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर महाविकास आघाडीचे शेतकरी जन आक्रोश आंदोलन सुरू होतं. मात्र राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या मध्यस्थीने आणि पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या आश्वासनानंतर तूर्तास स्थगित करण्यात आला आहे. रविवारी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी निलेश लंके यांच्या आंदोलनस्थळी भेट दिली. त्यावेळी राधाकृष्ण विखे पाटील म्हणाले की शासन कोणतंही असो, पण शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी शासनाचे प्राधान्य असते. कांदा निर्यात बंदीमुळे शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न निर्माण होतात, मात्र आपली भूमिका अशी आहे की याबाबत धोरणात्मक निर्णय होणे गरजेचे आहे. कांदा निर्यात बंदी करणे योग्य नाही, हीच भूमिका आमची देखील आहे. कांदा निर्यात बंदी करू नये याबाबत नक्कीच सकारात्मक निर्णय घेऊ. दुधाचे 70% संकलन खाजगी दूध संघ करतात, त्यात नगर जिल्ह्यात सर्वाधिक संकलन होत आहे. जयंत पाटलांचा दूध संघ 34 रुपयांपर्यंत दर देत आहे. इतर संघ मात्र चांगले दर देत नाहीत. याबाबत अनेकदा बैठका झाल्या. दूध पावडर निर्यात करण्यासाठी 30 रुपयांनी अनुदान दिलेलं आहे. दुधाला MSP प्रमाणे भाव देण्याबाबत मी अमित शहा यांच्याशी बोललो आहे, असंही त्यांनी सांगितलं आहे. Bureau report, SBN Marathi, Ahmednagar.